Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अजून सौमित्र आला नाही म्हणून सगळेजण त्याची काळजी करत असतात. तेवढ्यात सारंग नाश्ता करायला येतो. ऋषिकेश विचारतो, सौमित्र कुठे आहे? सारंग म्हणतो, मला माहीत नाहीये. ऋषिकेश त्याला विचारतो, पण तुम्ही एकाच रूममध्ये झोपला होतात ना? सारंग सांगतो, जेव्हा मी उठलो तेव्हा सौमित्र दादा तेथे नव्हता, तो आधीच बाहेर निघून गेलाय वाटतं. हे ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. सौमित्र कुठे गेला याबद्दल सर्वांना काळजी वाटते. लगेच ऋषिकेश हा नोकराला बोलवतो आणि सौमित्राला सगळीकडे शोधायला सांगतो. घरातील सगळेजण सौमित्राला शोधत असतात, परंतु सौमित्र कुठेच सापडत नाही. तेव्हा जानकी ही सौमित्राच्या रूममध्ये येते, तर तिला बेडवर एक चिठ्ठी दिसते. ती ही चिठ्ठी वाचते तर तिला जबर धक्काच बसतो, कारण या चिठ्ठीमध्ये सौमित्रने लिहिलेलं असतं की मी अवंतिकाबरोबर पळून जाऊन लग्न करतोय. आज तुम्हाला माझा निर्णय चुकीचा वाटेल, परंतु उद्या हा खूप चांगला निर्णय आहे हे तुम्हाला पटेल. मी सगळ्यांच्या भल्यासाठीच हे करतोय. हे पत्र वाचून जानकीला जबर धक्काच बसतो. घरात सगळेजण सौमित्राला शोधत असतात, पण सौमित्र कोठेच सापडत नाही. जानकी चिठ्ठी घेऊन बाहेर येते. ऋषिकेश विचारतो काय झालं, तर जानकी त्याला ही चिठ्ठी देते. ऋषिकेश चिठ्ठी वाचतो तर त्याच्याही पायाखालची जमीनच सरकते. सगळे विचारतात काय झालं, तर ऋषिकेश हे पत्र वाचून दाखवतो की सौमित्र हा अवंतिकाबरोबर पळून गेलाय आणि तो लग्न करणार आहे. त्यामुळे सर्वांनाच जबर धक्का बसतो आणि बाबांना चक्क चक्कर येते आणि ते खाली कोसळतात. सगळे खूप घाबरतात. त्यांना रूममध्ये घेऊन येतात आणि प्रथमोपचार करतात. बाबांना जाग येते आणि ते म्हणतात, सौमित्रने माझ्या तोंडाला काळं फासलं, आता काय करायचं? जर त्या सयाजीरावला समजलं तर तो आपल्याला सोडणार नाही. मी जाणून बुजून त्याला फसवलं असं त्याला वाटेल आणि ते खरंच आहे. ऋषिकेश म्हणतो, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी आत्ता त्याला शोधून आणतो. असं म्हणून सौमित्र हा तेथून निघून जातो. जानकी ही बाबांना शांत करण्याचा प्रयत्न करते. सुमित्रा सुद्धा रडू लागते की हे काय झालं, सौमित्रेने असं का केलं. ती देवाला प्रार्थना करते की सौमित्र लवकर परत येऊ दे. तेव्हा जानकी तिला शांत करू लागते. तर आजी चिडून म्हणते, तू तर एक शब्द बोलू नको, जे काही घडलंय ते फक्त तुझ्यामुळे, हा सगळा तुझा दोष आहे. हे ऐकून जानकीला खूप वाईट वाटतं. इकडे सारंग आणि ऋषिकेश हे सगळीकडे सौमित्राला शोधत असतात. तर सयाजीराव आणि ऐश्वर्याची आई पाहुण्यांना कसं बोलवायचं, कोणाला आमंत्रण गेले की नाही याबद्दल चर्चा करत असतात. तेवढ्यात ऐश्वर्या तेथे येते. ती सौमित्राला पुन्हा पुन्हा फोन लावते, पण सौमित्र तिचा फोन उचलत नसतो. त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये असते. आई विचारते काय झालं, तर ऐश्वर्या चिडून म्हणते, सौमित्र माझा फोन उचलत नाहीये, त्याला इतके फोन केले, मिस कॉल पाहून तरी ते रिप्लाय करायला पाहिजे ना. तर आई तिला समजवण्याचा प्रयत्न करते.
त्याचा फोन खराब झाला असेल, तो कोर्टात असेल, करेल तुला परत फोन. तर ऐश्वर्या म्हणते, असं नाही होऊ शकत, आजकाल फोनशिवाय कुणी नाही राहू शकत. त्याला माझे मिस कॉल दिसले ना मग एक मेसेज करायला, एक फोन करायला काय फरक पडतो, कुठे गेलाय तो? सयाजीराव म्हणतात, खरंय, त्याने खूप चुकीचं केलंय, त्याने यांचा फोन उचलायला हवा, नव्याची नवलाई असते, आत्ताच ही हालत आहे तर पुढे काय होईल. ऐश्वर्या लगेचच संपतला फोन करते आणि सांगते, सौमित्र कोठेही असेल तरी त्याला इथे उचलून आणायचं. आई चिडून म्हणते, संपत एक नंबरचा गुंड आहे, त्याने सौमित्रला काही केलं म्हणजे? तर ऐश्वर्या म्हणते, काही नाही करणार तो, येथे त्याला उचलून आणलं तेवढं बस झालं. सयाजीराव सुद्धा म्हणतो, संपत फक्त सांगितलं तेवढंच करतो, तो काही नाही करणार. त्यामुळे आईला खूप काळजी वाटू लागते. इकडे ऋषिकेश आणि सारंग दामले वकिलाच्या ऑफिसमध्ये पोहोचतात. सारंग सगळ्यांची गचंडी पकडू लागतो, त्यांना विचारतो की माझा भाऊ कुठे आहे. तेवढ्यात दामले वकील बाहेर येतो आणि विचारतो काय झालं. तेव्हा सारंग खूप चिडलेला असतो आणि चक्क दामले वकीलची गचंडी पकडतो. ऋषिकेश त्याला शांत करतो आणि दामले वकिलासमोर हात जोडून म्हणतो, माझा भाऊ कुठे गेलाय तो सांगा. त्याने घरी चिठ्ठी लिहिली आहे की त्याला अवंतिकाशी लग्न करायचंय म्हणून दोघे पळून गेले आहेत. तेव्हा दामले वकील म्हणतो, मला काहीही माहीत नाहीये आणि तुम्हाला सुद्धा मुलगी आहे ना, तुम्ही तिच्यासाठी काय करू शकता? ऋषिकेश म्हणतो, काहीही करू शकतो. तर दामले वकील म्हणतो, मी सुद्धा माझ्या मुलीसाठी ते सगळं काही करतोय आणि यापेक्षा जास्त मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. ऋषिकेशला खूप टेन्शन येतं आणि तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य करताय, आता मी माझ्या भावाला शोधून काढतो. इकडे जानकी खूप टेन्शनमध्ये असते, सगळ्यांना फोन करून विचारते की सौमित्र तिकडे आलाय का, पण सौमित्र कोठेच नसतो. याचा सगळा दोष आजी ही जानकीलाच देऊ लागते की जानकीमुळे हे सगळं झालंय, जानकीने हे लग्न जमवलं, सौमित्राची इच्छा नसताना त्याला लग्न करायला सांगितलं, आज बाबांची जी अवस्था आहे ती सुद्धा जानकीमुळेच. तेव्हा सुमित्रा ही आजीला गप्प बसायला सांगते आणि जानकीला म्हणते, तू हिचा विचार करू नको, जे काही झालंय त्यात तुझी काहीही चूक नाहीये, सगळी सौमित्राची चूक आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जानकी देवाला प्रार्थना करेल की सौमित्र भाऊजी लवकरात लवकर परत येऊ दे. तर इकडे सौमित्र आणि अवंतिका हे बाहेर जात असतील तेव्हा संपतला ते दिसतील आणि संपत अवंतिकाला त्याच्याबद्दल विचारणार. तर इकडे बाबा खूप टेन्शनमध्ये असतील. मग आता सौमित्र सापडणार का, त्याचं लग्न होणार का, ऐश्वर्या काय करेल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत gharoghari matichya chuli या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. gharoghari मातीच्या.